हाय हॅलो नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. मी मेघा, अजून एका नवीन व्हिडिओमध्ये सर्व ताईंचं मनापासून स्वागत आहे. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आज मी नवीन काहीतरी meeshoवरून घेतलेलं आहे, ते तुम्हाला नंतर सांगेन. इकडं बघा आरवचा खेळ चाललाय आणि आरवने गॉगलच्या दोन्ही पण काचा काढून टाकल्यात आणि तसाच गॉगल लावून तो खेळतोय. त्याचा आर्मीचा ड्रेस आज धुतलाय, त्यामध्ये त्याने आज सिम्पल ड्रेस घातलाय. आर्मी खेळ आमचा सुरू आहे, जावा खेळायला, जा खेळ. आणि बाकी सगळे घरातले काम वगैरे आवरले, निवांत आहे. तर म्हटलं थोडंसं स्वतःसाठी थोडासा वेळ द्यावा. आणि असं होतं की मी काल 2 दिवस झाले मी पूनमताईंचे व्हिडिओ बघतीये की सकाळी लवकर उठतायत त्या, स्वतःसाठी योगा करतायत, म्हणजे स्वतःसाठी काहीतरी त्या करतायत. पर्सनल स्वतःसाठी आपण थोडासा वेळ दिला पाहिजे. ह्यावर त्यांनी व्हिडिओ छान केला. आणि आता सध्या त्या योगा पण रोज सकाळी करतात, 6 वाजता वगैरे उठतात त्या. तर प्रॉब्लेम माझा तर मेन प्रॉब्लेम असा आहे की मी एकदा सकाळी जर उठले तर दिवसभर तुम्ही मला किती पण काम सांगा मी काम करते, पण मला सकाळी लवकर उठायचंच होत नाही. मी किती ट्राय करते, मी उठते पण घड्याळात बघते 6 वाजले की परत झोपते. खाली साडीवाले आले ते ओरडायला लागलेत, सगळा आवाज येतो कॅमेऱ्यामध्ये तोच. तर हे बघा, हे किट घेतलेलं आहे मी meeshoवरून वॅक्स करायचं. आणि ह्या बॉक्समध्ये ते भेटलं मला, ह्या बॉक्समध्ये भेटलं ते. त्याच्यामध्ये काय काय भेटले मला ते सांगते तुम्हाला. हे ॲलोवेराचं एक भेटलं आहे, ॲलोवेराचं एक फ्लेवर आहे आणि हे चॉकलेटचं एक फ्लेवर आहे. आणि ह्या स्ट्रिपा भेटल्यात असल्या, एवढं पॅकेट भेटलेलं आहे स्ट्रिपांचं. जवळजवळ मला वाटतं ह्या काहीतरी 100 का काहीतरी 100च मला वाटते असतील स्ट्रिपा त्याच्यामध्ये. आणि ही मशीन भेटली, तर हे मशीन एक नंबर क्वालिटीचं मशीन भेटलेलं आहे, चांगलं मशीन आहे. आणि मी आत्ता यूज केले, हे बघा यूज करून ठेवलं आहे मी आत्ता त्या. आणि ते बाजूच्या ताईंचंसुद्धा मी केलं काल, तर त्यांचंसुद्धा खूप छान झालं वॅक्स. आणि तुम्हाला हे आणल्या आणल्या ओपन करून दाखवायचं राहिलं, यूज वगैरे केलं मी ते, आणि नंतर म्हटलं तुम्हाला सांगावं. आणि आधी स्वतः यूज करून मग अशा गोष्टी कशा असतात, कारण की रिॲक्शन वगैरे होत असतं, कारण प्रत्येकाची स्किन वेगवेगळी असते, एखाद्याला रिॲक्शनसुद्धा होऊ शकतं. कोणी व्हिडिओ बघून पटकन ऑर्डर करून यूज केलं तर त्यांना रिॲक्शन झालं तर परत ते मला म्हणणार की ताईने चुकीचा रिव्ह्यू दिला आहे. म्हणून मी हे स्वतः यूज केलं आहे, कालसुद्धा त्यांच्या हातावर यूज केलं, आज माझ्या हातावर यूज केलं, काही रिॲक्शन झालेलं नाही आहे. एकदम छान व्यवस्थित सगळे म्हणजे सगळे टॅन वगैरे सगळं रिमूव्ह झालेलं आहे व्यवस्थित. आणि छान वाटलं मला तर. आणि तुम्हाला जर स्वतः स्वतः वॅक्स करता येत असेल तर नक्कीच तुम्ही हे wax kit meeshoवरून ऑर्डर करा. आणि मी हे खरंच की मी आता मीशोच्या प्रोडक्टची ॲड करते म्हणून नाही सांगत आहे, तर मी माझ्यासाठी पर्सनल यूज करण्यासाठी हे घेतलं होतं आणि त्याचा यूज खरंच खूप छान आहे. तर मी म्हटलं चला ठीक आहे, माझ्याकडून तुम्हाला पण कळेल, जर कोणाकडे नसेल किंवा कोणाला कसं होतं, प्रत्येकाला पार्लरमध्ये जायला वेळ पण भेटत नाही. आणि लग्नानंतर आपल्या असं होतं की आता माझंच उदाहरण घ्या, असं मी आरव लहान असल्यामुळं मी जास्त आरव झाल्यापासून कुठे इकडे तिकडे जात नाही ना. आरव होता, म्हणजे माझं लग्न झाल्यानंतर मी जॉब करत होते, पण मी जेव्हा लग्नाच्या आधी जॉब करायचे तेव्हा मी दर महिन्याला वॅक्स करायचे. वॅक्स, आयब्रो, कटिंग वगैरे सगळं, म्हणजे पार्लरचं फेशियल फिशियल असायचं सारखं. कारण की तेव्हा स्वतःचा पगार स्वतःच्या हातात, तेव्हा पगार विचारायला घरातले लोक म्हणत म्हणत नव्हते की किती आणलास पगार आणि कुठे गेला तुझा पगार म्हणून. स्वतःसाठी आपण खर्च करतोच आणि प्रोफेशनल ठिकाणी आपल्याला जर आपली पर्सनॅलिटी छान व्यवस्थित ठेवायची असेल तर ह्या गोष्टी आपण म्हणजे आपण जर ऑफिसला जातो, जॉब करतो, चार माणसांच्या तिकडे तिकडे वावरतो, तर आपल्याला व्यवस्थित स्वतःला मेंटेन, आपली एक पर्सनॅलिटी छान ठेवण्याचा प्रयत्न आपण करतोच. तर लग्नाच्या अगोदर मी ह्या सगळ्या गोष्टी मेंटेन करत होते महिन्याच्या महिन्याला, पण लग्न झाल्यानंतर मला म्हणजे मी जास्त घरातून बाहेर कुठे गेलेच नाही. आणि त्याच्यानंतर आरव लगेच झाला ना, आरव झाल्यामुळे मग इकडं तिकडं जाणं वगैरे खूप म्हणजे मी जायला कंटाळा करत होते कुठे पण जायला, कारण लहान बाळ घेऊन प्रवास वगैरे इकडं, म्हणून मी कुठे जातच नव्हते. शक्यतो जास्त बाहेर जायचं नाही कुठे. आणि एकदा दोनदा लग्नाला वगैरे इकडे तिकडे गेल्यावरती मी केलेलं आहे. मला वाटतं मी लग्न झाल्यापासून 2 ते 3 वेळास फक्त वॅक्स केले. 5 वर्षामध्ये 2 ते 3 वेळास वॅक्स केले फक्त मी. आणि लग्नाच्या अगोदर मी सारखे <laughs> करत होते महिन्याच्या महिन्याला. मग एवढा फरक पडतो की लग्न झाल्यावर आपण फक्त स्वतःलाच म्हणजे नाही वेळ देत आपण स्वतःला, सगळ्या घरातच हे करू, म्हणजे घराला वेळ देतो, घरातल्या लोकांना, मुलाला वगैरे, बाकी सगळे प्रायोरिटी घरातल्या कामांना असते आणि स्वतःसाठी आपण स्वतःलाच फक्त बाजूला ठेवतो, आपण बाकी सगळं करतो. आणि पार्लरमध्ये माझं असंच होत होतं की पार्लरमध्ये जावं, तिकडं चौकात पार्लरमध्ये जावं आणि 250 रुपये, आमच्या इथं 250 रुपये घेतात वॅक्स करायचं असेल तर, फुल हँड वॅक्सला 250 रुपये घेतात. मग तेवढे मग कशाला उगाच घरातच बसायचे, आपल्याला कुठं बाहेर जायचं आहे, मग कोण बघतंय आपला एवढा हात, मग कशाला एवढे पैसे घालायचे, असा विचार करून मी तर वॅक्स करायला जातच नव्हते अजिबात. आणि आत्ता पण माझे ऑलरेडी माझे आयब्रो विरल आहेत, त्यामुळं मग मी फक्त काही सण वगैरे असेल, आपले मोजके सण, संक्रांत, वटपौर्णिमा आणि आपल्या दिवाळीला वगैरे, अशा वेळेस मी फक्त 2-3 वेळा वर्षातून 2-3 वेळा आयब्रो करते, नाहीतर आयब्रोसुद्धा मी करत नाही, कारण की घरातच बसायचं, कुठं जायचं तेव्हा बाहेर जाऊ देत, कशाला उगाच पैसे घालवा, असा विचार करून मग मी ते करतच नाही. आणि असाच विचार करून मी वॅक्ससुद्धा केलं नव्हतं. आता मला हे भेटले फक्त 350 रुपयाला, 327 रुपयाचं हे किट आहे आणि इथं एक टायमिंगला 250 रुपये घेतात वॅक्स करण्यासाठी. मग आता आणि हे असं आहे की ह्याच्यामध्ये अजून 4 ते 5 वेळा होईल, 2 वेळा झालेलं आहे करून, अजून 4 ते 5 वेळा होईल ह्याच्यामध्ये, म्हणजे 6 वेळा एका डब्यात होते, 5 वेळाच पकडू आपण, 5 वेळा एका डब्यात होते, 5 वेळा ह्या डब्यात होईल, म्हणजे 10 वेळा वॅक्स होते. जर आपण 350 रुपयाचं किट घेतोय तर आपण पाहिजे तेव्हा घरात पाहिजे त्या वेळेला हे वॅक्स करू शकतो स्वतः स्वतः, किंवा घरातल्या कोणाला येत असेल तर त्यांच्याकडून करून घेऊ शकतो. मग ते 10 वेळा करायचं म्हटलं तर 250 रुपये देऊन आपण 2500 रुपये जातील 10 वेळा करायला, आणि हे 350 रुपयेमध्ये आपण 10 वेळा वॅक्स करू शकतो. किती फरक पडतोय बघा. आणि मी पार्लरवाल्या ताई ओळखीच्या आहेत तर त्यांनासुद्धा विचारलं की वॅक्सचं किट माझ्याजवळ आहे तर तुम्ही फक्त माझं वॅक्स करून द्या, त्याचे तुम्ही 100 रुपीज वगैरे देईन मी तुम्हाला, पण फक्त तुमची काय फी असेल ती पण घ्या, पण मला फक्त वॅक्स करून द्या. ते बोला नाही, आम्ही तुमच्या सामान यूज करून फक्त करून नाही देत म्हटलं आम्ही, तसं नाही करत. म्हणून मग मी ते आणलं, पण ते मला करायला वेळच भेटला नाही, म्हणजे मी केलंच नाही माझं मी. मग काल त्या ताईंचं पण केलं, मी आज माझं पण केलं, त्यांचं छान झालं म्हणून. तो खरंच खूप छान व्यवस्थित वॅक्स झालं माझं, काही त्रास वगैरे झाला नाही, काय नाही. तर म्हणजे फायदा झाला की मला येत होतं करायला, त्याचा मला फायदा झाला. आणि आता तर मी दर महिन्याला हे करणार आहे. आणि आपण ते म्हणजे खरं स्वतः स्वतःला आपण मेंटेन ठेवू शकतो. स्वतःला ज्या गोष्टी आपण करू शकतो घरात बसून स्वतःसाठी, त्या गोष्टी तर नक्कीच करायला पाहिजेत माणसाने. ज्या गोष्टींना स्पेशल वेळ द्यायला लागतो किंवा बाहेर जाऊन पैसे घालून करायचे त्या गोष्टी ठीक आहे, आपल्याला नाही होत आपल्याच्याने, किंवा एखाद्याला तेवढा खर्च करायला नाही आवडत किंवा नाही करू शकत आपण खर्च, तर मग ती नाही केलं तर ठीक चालू शकतं. पण आता ह्या गोष्टी अशा आहेत की म्हणजे हे स्वस्तात मस्त मला छान भेटलेलं आहे हे मशीन. आणि हे मशीन पण नंतर झाल्यानंतर काढून ठेवून आपण व्यवस्थित साफ वगैरे करून ठेवू शकतो व्यवस्थित. तर त्याची क्वालिटी पण छान आहे, काही करंट वगैरे लागायची भीती नाही, काय नाही, चांगल्या क्वालिटीचं मशीन आहे. तर 350मध्ये खरंच छान भेटते. आणि नुसतं हे डबे जर घ्यायला गेलो आपण तर 350-400 रुपयाला मेडिकलमध्ये, आम्ही हे घ्यायच्या आधी आम्ही मेडिकलमध्ये जाऊन चौकशी केली, ह्या स्ट्रिपा वेगळ्या, हे मशीन वेगळं, आणि हा डब्बा 350 रुपयाला होता फक्त चॉकलेट वॅक्सचा. आणि आम्हाला हे सगळं किट 350 रुपयाला meeshoवरून भेटले. आणि meeshoवरून कसं होतं, बऱ्याच वस्तूंची क्वालिटी जरा खराब, म्हणजे काही काही वस्तूंची तर खराबच असते क्वालिटी, कधी कधी कपड्यातसुद्धा क्वालिटी खूप खराब असते, काही काही एखाद्या वस्तूची क्वालिटी खराब असते. पण ह्याची क्वालिटी खरंच छान भेटलेली आहे मला meeshoवरून, खूप सुंदर क्वालिटी भेटलेली आहे आणि छान झालं वॅक्स वगैरे. तर कोणाला घ्यायचं असेल तुम्हाला तर मी लिंक वगैरे देईन डिस्क्रिप्शनमध्ये, नाही तर मग कमेंट करा, मी लिंक देईन. तर बाकी काही नाही, आज व्हिडिओ डेली करणार कारण की सगळं काम वगैरे आवरलेलं आहे आणि सर्वांचं रक्षाबंधन झालेलं असेल, माझं अजून नाही झालं कारण की मला आजच जायचं होतं, पण हे मला सातारला बसमध्ये बसवून देणार होते, पण खूप गर्दी असते सातारला बसमध्ये जायचं म्हणलं की. मुंबई हायवेला शनिवार रविवारी प्रचंड गर्दी असते येणार जाणाऱ्यांचीच, कारण सगळेजण सुट्टीसाठी इकडे जातात साताऱ्याकडे. सुट्टी संपली की रविवारी सगळेजण रिटर्न येत असतात किंवा सोमवारी, त्यामुळे लय गर्दी असते इकडे STने जायचं म्हटलं की. म्हणून मी कंटाळा केला आहे जायचा. उद्या सकाळी लवकर जाणार आहे, ते बसमध्ये बसवून देणार आहेत. आणि असं झालं की शक्यतो STचा प्रवास करतच नाही आम्ही, कुठं जायचं म्हटलं की गाडीतच जायचं घरच्या, आणि STने जायचं म्हटलं की मग मला थोडासा प्रवासाचा पण मला त्रास होतो, त्यामुळे मग मलाच पण ते जीवावर येतं जायचं. तर सकाळीच भावाचा फोन आला होता का नाही आली म्हणून, तर मी आज आवरलं होतं जायचं म्हणून पटपट पटपट, पण उशीर झाला उरकायला. मग हे म्हटले नको आता उद्या सकाळी तुला मी लवकर बसवून देतो, जा तुला जायचं आहे तर. मग आता उद्या सकाळी जाणार आहे मी. मग आता माझं रक्षाबंधन 2-3 दिवस लेट आहे यावर्षी. तर चला, व्हिडिओ कसा वाटला, हे प्रोडक्ट कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा, आणि घेतलं तर यूज करा, छान आहे, त्याचा रिव्ह्यू द्या मला. आणि नेक्स्ट व्हिडिओमध्ये पुन्हा भेटू, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ सर्वांना, बाय बाय.